नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप छान सुंदर असा मी व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तो व्हिडिओ आपण नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर तो व्हिडिओ आहे मित्रांनो, लहान पिल्लांचं वजन वाढीसाठी कोणत्या प्रकारचा खुराक दिला पाहिजे, कोणत्या प्रकारचं औषध दिलं पाहिजे, कोणत्या प्रकारचं जंतनाशक केलं पाहिजे, या संदर्भातली सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो काय होतं, आपलं नेमकं नियोजन कुठं चुकतं, खुराकामध्ये चुकतं की जंतनाशकमध्ये चुकतं की लिव्हर टॉनिकमध्ये चुकतं, ही सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर पहिल्या प्रथम मित्रांनो, लहान पिल्लांचं संगोपन कशा पद्धतीने केलं पाहिजे या संदर्भात जाणून घेऊया. साधारणपणे मित्रांनो, शेळी वेलाच्या नंतर पिल्लू एक 20 ते 25 दिवसाचं झाल्याच्या नंतर ते थोडं थोडं असं खायला सुरुवात करतं आणि त्यावेळेस मित्रांनो त्याला खुराकाची खूप गरज असते किंवा खुराकाची सवय लावणं खूप गरजेचं असतं. जर या काळामध्ये जर आपण त्या पिल्लाला खुराकाची सवय जर नाही लावली तर ते पिल्लू काय करतं मित्रांनो, नंतर मग खुराक खात नाही. त्याच्यामुळे ज्यावेळेस पिल्लू काहीतरी जमिनीवर असं शेळीला पेल्याच्या नंतर माती खायला पाहिल किंवा काही पालापाचोळा खायला पाहिल, त्यावेळेस मित्रांनो त्या पिल्लाला खुराकाची जर आपण सवय जर लावली, खुराक जर त्याच्या पुढं जर ठेवला तर ते पिल्लू मित्रांनो त्याला सवय लागत असते. तर आता त्याला सवय कशी लावायची, तर मित्रांनो बघा समोर दिसते आपणाला, मी एक छताला घमेलं बांधलेलं आहे, घमेलं छताला अडकवलेलं आहे आणि त्या घमेलामध्ये मी खुराक टाकतो आणि त्या खुराकामध्ये घमेलामध्ये सगळे पिल्ले खुराक खातात आणि मग तिथून पुढे त्यांना सवय लागते. तर मग त्याच्यामध्ये खुराकामध्ये तुम्ही कोणकोणते खुराक देऊ शकता मित्रांनो वजन वाढीसाठी. जर तुम्हाला पिल्ले जर तुमचे साधारणपणे 3, 3.5, 4 महिने जर विक्रीला आणायचे असतील तर त्याच्यामध्ये खुराकाचं खूप महत्त्व आहे. तर त्याच्यामध्ये खुराक कोणता द्यायचा ते पण पाहूया. तर त्याच्यानंतर मित्रांनो समजा साधारणपणे 1 महिन्याचं पिल्लू जर झालं तर त्याला जंतनाशक करणं खूप गरजेचं असतं. कारण का तर मित्रांनो ते पिल्लू काय करतं, माती वगैरे खायला सुरुवात करतं, त्याला कळत नाही की बुवा चारा कोणता आहे, माती कोणती आहे, त्याला कळत नाही. 25-30 महिन्याचं पिल्लू झाल्याच्यानंतर त्यावेळेस त्याला मित्रांनो खुराक जंतनाशक करण्याची खूप गरज आहे. तर त्याच्यामध्ये जंतनाशकचे खूप प्रकार आहेत. तर त्याच्यामध्ये आपलं कायम प्रचलित असणारं एक जंतनाशक आहे, त्याला अल्बोमार म्हणतात, ते तुम्ही तुमच्या पिल्लांना देऊ शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, जंतनाशक दिल्याच्या नंतर 1-2 दिवसांनी तुम्ही त्यांना लिव्हर टॉनिक देऊ शकता. तर त्याच्यामध्ये लिव्हर टॉनिक कोणतं द्यायचं, त्याच्यामध्ये भरपूर लिव्हर टॉनिक आहे. तर त्याच्यामध्ये आहेत मित्रांनो आपलं ब्रोटॉन आहे, मल्टीस्टार आहेत, हे असे भरपूर लिव्हर टॉनिक आहेत. तर ते लिव्हर टॉनिक मित्रांनो जंतनाशक केल्याच्या नंतर एक 15 ते 20 दिवस पिल्ल्यांना जर तुम्ही कंटिन्यू जर पाजलं तर त्याचा तुम्हाला मित्रांनो त्यांना त्याचा चांगला फायदा होऊ शकतो आणि तुमचे पिल्ले सुदृढ चांगले गुटगुटीत होऊ शकतात. दुसरा अजून एक मुद्दा आहे मित्रांनो, तो म्हणजे पिल्लू शेळी वेल्याच्या नंतर 2-3 दिवसाच्या नंतर त्याला तुम्ही जिपला ग्राय पावडर, पिंकू ग्राय पावडरसारख्या जे लहान बाळांचं टॉनिक असतं ते टॉनिकसुद्धा मित्रांनो तुमच्या पिल्लांना पाजू शकता. पहा, हे समोर हे पिल्लू दिसतं, एक 8-15 दिवसाची ही पिल्लं आहेत. तर यांना मित्रांनो आता हे जिपला ग्राय पावडर मी पाजत असतो. मग काय होतं, जिपला ग्राय पावडरने काय होतं, जिथे दूध जास्त पितात त्या दुधाचं चांगलं पचन होण्यासाठी पोटामध्ये गॅस वगैरे पकडू नये, पोट जाम होऊ नये म्हणून मित्रांनो हे जिपला ग्राय पावडर काम करत असतं आणि ते काम करतं. म्हणून मित्रांनो आपल्याला लहान पिल्लांना, हे समोर दिसतं ह्या अशा पिल्लांना जिपला ग्राय पावडर देणं खूप गरजेचं आहे. आता ही माझी समोर दिसते मित्रांनो ही शेळी जवळजवळ 12-13 वेताची शेळी आहे. ह्या वेताला मित्रांनो तिला 3 पिल्ले झाले, प्रत्येक वेताला 3 पिल्ले होतात. तर पिल्ले बघू शकता, आता हे 8-10 दिवसाचे पिल्ले झालेले आहेत. तर अशा पद्धतीच्या पिल्लांना मित्रांनो साधारणपणे जिपला ग्राय पावडर एक महिनाभर तुम्ही पाजू शकता. महिन्याच्या नंतर तुम्ही ते जिपला ग्राय पावडर बंद केलं तरी चालेल. तर हा झाला मित्रांनो पिल्लांच्या खुराकाचा विषय. आता याच्यामध्ये खुराक महिन्याचं पिल्लू झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये खुराक कोणता द्यायचा आहे, तर काही खुराक असे आहेत का मित्रांनो ते चुकूनसुद्धा तुम्ही तुमच्या पिल्लांना देऊ नका. देऊ नका म्हणजे ते द्यायचे, पण एकाच वेळेस सगळे खुराक जर दिले तर मित्रांनो तिथंसुद्धा आपल्या पिल्लांचे नुकसान होऊ शकते, आपला हानी होऊ शकते. तर ते कसं ते सुद्धा आपण पाहणार आहे. तर कोणते कोणते खुराक असे आहेत की ते खुराक मित्रांनो एकत्र द्यायचे नाही, वेगळे वेगळे द्यायचे. समजा तुम्ही सकाळचा एक दिला तर संध्याकाळी एक द्यायचा, पण असं नाही करायचं बुवा तिन्ही खुराक एकाच वेळेस जर दिले तर मित्रांनो काय होतं, पोट जेम होतं. पोट जाम झाल्यानंतर काय होतं, समजा तुम्ही आता पिल्लांना गहू दिलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्यात तुम्ही खपरी पेंड पण दिली, त्याच्यामध्ये तुम्ही हे पण दिलं, मक्का पण दिली, तर ह्या तिघांचं मित्रांनो हे होत नाही. काय होतं, खपरी पेंड दिल्याच्यानंतर मित्रांनो ती पोटामध्ये फुगते आणि पोटामध्ये फुगल्याच्या नंतर जर तुम्ही गहू पण दिले तर ते सुद्धा पोटामध्ये फुगतात, किंवा तुम्ही मक्का दिली ते सुद्धा पोटामध्ये फुगतात. आणि मग त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, पिल्ल्यांच्या पचनशक्तीला प्रॉब्लेम येतो, पचनशक्ती होत नाही, कारण ते पोटामध्ये फुगल्याच्या नंतर आतडे जाम होतात आणि मग ते रोहन करण्यासाठी मागे येत नाही. त्याच्यामुळं काय करायचं, सेपरेट तुम्ही जर गहू तरी एका वेळेस द्या किंवा मग पेंड एका वेळेस द्या किंवा मग मका एका वेळेस द्या. पण जर समजा याच्यावरती दुसरा पर्याय असा आहे मित्रांनो, तुम्ही जर गव्हाचा भरडा करून जर दिला किंवा मग मकेचा भरडा करून दिला आणि शेंगदाणा जर पेंड जर भिजून जर दिली तर मग मात्र मित्रांनो तुमच्या पिल्लांचं पोट जम होणार नाही, कारण ते ऑलरेडी भिजलेलं असतं किंवा हे भिजवलेले हे सगळं समजा मकाचा भरडा भिजून दिला, गव्हाचा भरडा भिजून दिला आणि मका जर भिजून दिली, पेंड पण भिजून जर दिली तर मित्रांनो तुमच्या पिल्लांचं पोट जम होणार नाही. त्याच्यामुळे हे असे आहेत की मका, गहू आणि शेंगदाणा पेंड हे तिन्ही जर तुम्ही न भरडता जर पिल्लांना जर दिले तर 100% मित्रांनो तुमच्या पिल्लांचं पोट जम होऊ शकतं आणि त्यांची पचनशक्ती बिघडू शकते आणि पोट त्यांचं डंबारल्यासारखं होऊ शकतं, गुबारल्यासारखं होऊ शकतं. त्याच्यामुळे चुकूनही हे खुराक आहेत हे एकत्र द्यायचे नाही. समजा जर तुम्ही सकाळच्या पारी पेंड दिली तर दुपारच्या पारी तुम्ही गव्हाचा भरडा द्या किंवा मग मकाचा भरडा द्या किंवा संध्याकाळी द्या. असं त्याच्यामध्ये 4-5 तासाचं मध्ये अंतर असलं पाहिजे. अशा अंतरामध्ये जर तुम्ही खुराक जर दिला तर मित्रांनो तुमच्या शेळ्यांच्या पिल्ल्यांच्या अंगावरती 100% चांगल्या क्वालिटीची तेज तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही. तर याच्यामध्ये मित्रांनो हे मका झालं, पुन्हा परत गहू झालं, हे संगीन देण्यापेक्षा हे जर मित्रांनो तुम्ही जर खुराक भिजून जर दिला तर तो आणखीन पौष्टिक आणि चांगला रुचकर बनू शकतो. त्याच्यामुळे हे जर तुम्ही भिजून दिलं तर मित्रांनो पचनशक्तीला चांगला होणार, त्याची पचनशक्ती वाया जाणार नाही, त्याची लवकर पचनशक्ती होणार. काय होतं, गहू खाल्ल्याच्या नंतर पोटामध्ये जाऊन फुगतात आणि फुगल्याच्या नंतर परत ते जास्त जर फुगले तर त्या आतडे जाम होतात, आतड्यामध्ये जाम होतात आणि मग नंतर ते रोहन करण्यासाठी शेळीकडे येत नाही. तेच जर तुम्ही भिजून दिले तर मित्रांनो ते पोटामध्ये खाल्ल्याच्या नंतर भिजणार नाही, फुगलेले असतात आणि मग त्याच्यामुळे ते जास्त फुगणार नाही आणि मग ते रोहंताला सहज त्यांचा रोत होऊ शकतो. दुसरी गोष्ट, भिजवलेला चारा किंवा कोणताही खुराक जर असेल तर तो शेळ्यांसाठी पिल्ल्यांसाठी पौष्टिक बनतो आणि अनेक पचनशक्तीसाठी विटॅमिन वगैरे त्याच्यात चांगल्या प्रकारचं भेटतं. त्याच्यामुळं काय करायचं मित्रांनो, तुमचा शेंगदाणा पेंड असो किंवा मका असो किंवा गहू असो किंवा अन्य कोणतंही कडधान्य असो मित्रांनो, तो तुम्ही तुमच्या शेळ्यांना भिजून आणि भरडा करून जर दिला तो जास्त फायद्याचा होतो. संगीन देण्यापेक्षा भरडा करून द्या. तर अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही तुमचं नियोजन जर केलं तर 100% तुमच्या पिल्ल्यांचं वजन हे 3 ते 3.5 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये 25 ते 30 किलो होऊ शकतं. तर मित्रांनो मी साधारणपणे 3.5 ते 4 महिन्याचे पिल्ले 12-13 हजारांनी विकत असतो. तर आपण सुद्धा अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर ते सुद्धा तुम्ही ह्या पद्धतीने विकू शकता. तर अशा पद्धतीचे मित्रांनो ही माहिती मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. यापूर्वी या माहितीचे भरपूर व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहेत, ते पण आपण बघू शकता. तर याच्यामध्ये मित्रांनो दुसरी गोष्ट, साधारणपणे 1 महिन्याचं पिल्लू झाल्याच्यानंतर त्याला जंतनाशक करणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक 3 महिन्याला तुमच्या शेळीला आणि तुमचे पिल्ले असतील तर त्यांना जंतनाशक करणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, जंतनाशक केल्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून एक 10-15 दिवस तुम्हाला लिव्हर टॉनिकसुद्धा मित्रांनो देणं खूप गरजेचं आहे. लिव्हर टॉनिकने काय होतं, पचनशक्ती चांगली होते, चारा वगैरे शेळ्या चांगल्या खातात, पिल्ले चारा वगैरे चांगले खातात. हे कधी द्यायचं मित्रांनो, जंतनाशक केल्याच्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासून तुम्ही ते चालू करू शकता. आणि हे कंटिन्यू दर 3 महिन्यातून तुम्हाला जंतनाशक आणि लिव्हर टॉनिक करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमच्या पिल्लांचं चांगलं वजन वाढ करायची असेल तर अशा पद्धतीचं जर तुम्ही नियोजन केलं तर मित्रांनो नक्कीच तुमचे पिल्ले चांगल्या क्वांटिटीचे आणि चांगल्या ह्याचे हे बनू शकता, तुम्ही क्वालिटीचे बनू शकता. समोर दिसतात मित्रांनो हे माझे पिल्ले जवळपास 3.5 महिन्याचे झालेले आहे आणि हे सर्व पिल्लांची आता दिसतात, हे सर्व पिल्लं मी 12,000 सेल केलेले आहेत, म्हणजे विकलेले आहेत. बघू शकता, मी अशा क्वालिटीचे पिल्ले आपण सुद्धा बनवू शकता 3.5 ते 4 महिन्यामध्ये. तर असो मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि नवीन जर माझ्या चॅनलवरती आपण हा व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रमंडळींना आपल्या फेसबुकच्या माध्यमातून, इतर तुमच्या साध्य कोणतं साधन असेल त्याच्या माध्यमातून व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ शेवट पाहिल्याबद्दल धन्यवाद.